नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण समोर बघतो की एक डब्ल्यू डी आला की दुसरा डब्ल्यू डी तयार होतोय, त्यामुळे डब्ल्यू डीचं वातावरण सध्या कमी होण्याचा कुठलाही मार्ग नाही. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. हे स्थानिक स्वरूपाच्या कमी दाबामुळे तयार होते. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब आहे. एकूणच वातावरण मध्य भारतात पावसासाठी अनुकूल असलं तरी अधूनमधून थोडा पाऊस उघडणार देखील आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जवळपास सोलापूरपर्यंत मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती अजूनही दाखवली जाते आहे. आपण काल बघितलेलं आहे की दिवसभरामध्ये तापमान वाढतंय आणि दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाची परिस्थिती निर्माण होते. ही मुळातच जी लक्षणं आहेत ही मान्सूनपूर्व पावसाची आहेत. दिवसभर तापमान आणि संध्याकाळी पावसाची परिस्थिती निर्माण होणं, वादळी स्वरूपाचा पाऊस असणं आणि अनेक विभागामध्ये मेघगर्जनेसह तो पडणं ही लक्षणं आहेत. आज एकतीस तारखेला विदर्भामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यास पोषक स्थिती जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. मान्सूनपूर्व पावसामध्ये सात तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ होईल असा अंदाज आहे. आठ तारखेला देखील मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे आणि नऊ तारखेला देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे. या दरम्यान काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे. त्यामुळे सात, आठ, नऊ महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे. महाराष्ट्रात एक ट्रफ लाईन असल्यामुळे स्थानिक स्वरूपाचं वातावरणाला पोषक परिस्थिती आहे. तसं भारतातील आणि महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण एक तारखेला थोडं कमी होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील जवळपास एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण कमी दाखवलेलं आहे. मात्र पूर्वेकडून ओरिसा मार्गे छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा अशा प्रकारे सात तारखेला पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज याही मॉडेलने दिला आहे.
आठ तारखेला याही मॉडेलने पावसाळी वातावरण विदर्भाच्या मार्गे महाराष्ट्रात प्रभावी ठरण्याची शक्यता वर्तवली आहे. नऊ तारखेलाही मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण मराठवाडा विदर्भात राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने विदर्भात दहा तारखेलाही पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. या मॉडेलने आपल्याला मध्य भारतावर पुन्हा बारा तारखेला पावसाळी वातावरण वाढताना दाखवलंय. तेरा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक ताकदवर डब्ल्यू डी सरकतो आहे. त्याचवेळेस पुन्हा एकदा श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचं वातावरण तयार झालंय आणि अशी जेव्हा जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात ट्रफ लाईन तयार होऊन पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण बघतो की पुन्हा एकदा नवीन ट्रफ लाईन महाराष्ट्रात तयार होऊन स्थानिक पावसास पोषक वातावरण तयार होणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की एप्रिल महिना तसा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. अधूनमधून स्थानिक स्वरूपाचा पाऊस तर काही वेळेस मोठे पाऊस देखील एप्रिलच्या काळात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून आज दिवसभरात देखील स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्याची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूर सांगलीच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आणि एकूणच हवेत होत असलेल्या कमी दाबाचा प्रभावामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्राच्या आजही राहण्याची शक्यता आहे. उद्यापासून मात्र यामध्ये थोडी घट होण्याची शक्यता आहे. एक दोन तीन चार पाच तारखेपर्यंत याचा प्रभाव थोडाफार कमी होईल, परंतु सात तारखेनंतर पुन्हा महाराष्ट्रात मोठ्या पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. सात तारखेनंतर आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचे संकेत बघतो. पूर्वेकडून हा पावसाळी वातावरणाचा प्रभाव तयार होण्याची शक्यता आहे. सातत्याने सोलापूरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती सक्रिय होते. आठ तारखेला विदर्भाकडून मोठं पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. साधारण सात आठ नऊ तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सक्रिय होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण सुरू होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आजही स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात ठिकठिकाणी निर्माण होईल. सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर या भागात थोडा जोर राहण्याची शक्यता आहे. मात्र एक दोन तीन चार तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज सर्वच मॉडेल देत आहेत. पाच तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढणार आहे.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ याचा दक्षिणी पट्ट्यात याचा प्रभाव पाच तारखेला असणार आहे. आपण बघतो की सहा तारखेला देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक वातावरण पावसाचं तयार होणार आहे. मात्र सर्वच मॉडेल आता सात तारखेपासून मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवू लागले आहेत. आपण बघतो विदर्भाच्या दिशेने सात तारखेला थोडं पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. आठ तारखेला मात्र विदर्भात पुन्हा गारपिटीची शक्यता आहे आणि जवळपास अकोल्यापासून तर जवळपास गडचिरोली, गोंदियापर्यंत त्याचा प्रभाव राहणार आहे. या दरम्यान मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पाऊस होईल. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात हे पावसाळी वातावरण दोन तीन दिवस म्हणजे सात, आठ, नऊला राहणार आहे आणि याही पुढे स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयारच होत राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी यापुढे आपल्या शेतीचं आपल्या अंदाजानुसार नियोजन करावं.